सरपंच, तुमचं जे टॅलेंट आहे ना ते त्या वेशीमध्ये दम तोडतंय राव.
हम्म.
आपल्या गावच्या विषयी दम तोडतोय का?
हो,
येस येस.
बर बर बर.
तुम्ही ना आपल्या इथं गावात नको होते,
मग कुठं पाहिजे
तुम्ही कुठेतरी एकदम बाहेर. तुम्ही तर मी तर म्हणतोय ना, मला असं वाटत तुम्ही खासदार पाहिजे होते.
खासदार? अरे याडबीड लागलं काय? विधानसभेत आपलं विधान परिषदेत पाहिजे होते ते.
खासदार हा ते विधान परिषदेपेक्षा भाई मोठा विषय आहे.
हे तुमचं टॅलेंट?
आणि नेमकं नागरिक शास्त्र शिकवताना मी घरी होतो.
अरे तू प्रत्येक शास्त्रालाच घरी होता, नाही तर तुझ्यावर हे दिवस आले असते का कमल्या? हं?
काय आता, पण मी काय म्हणतो, तुम्ही ना काहीतरी बाहेर जाऊन कुठेतरी अशी मोठी प्रगती करायला पाहिजे. तुम्ही इथं ना करावं ना, शहरात आपल्या आहे ना, तुम्हाला इथं आहे ना गावात आपल्या टॅलेंटला तुमच्या आहे ना थोडस, हा तुम्ही बाहेर पाहिजे नव्हते.
हम्म. कदर नाही, कदर कदर नाहीये खरं तर.
मग तुम्ही हे सगळं चालितान का मी बाहेर गेलो?
हा मग
हा
हे धमाल प्रोडक्शन वगैरे सगळं
सगळं मॅनेज करू आम्ही.
हा हा.
असं ना?
अहो सगळं जमन आपल्याला.
आम्हाला पार्टनरशिप चांगली जमते करायला.
मग
बर
काय हा
पार्टनरशिप मध्ये करू ना आपण. हा
बर बर.
करू मग. आम्ही काय म्हणतो, आम्हाला ते राजमान्य पार्सन्स तुम्ही ते डीलरशिप द्या मग.
अच्छा, म्हणजे सगळं हे जे चाललं होतं ते ह्या गोष्टीसाठी चाललं होतं म्हणायचं. हा, हे सगळं मला हे हत्तीवर बसायचं, उंटावर बसायचं, हरभऱ्या झाडावर बसायचं यासाठी चाललं होतं का?
हा अहो तसं नाही, डीलरशिप दिली म्हणजे काय होईल, तुमच्या व्यवसायाला अजून चालना मिळेल,
मग
हा.
तुमचा व्यवसाय अजून म्हणजे आम्ही जेवढे ऑर्डर देईन तेवढं तुम्ही तुम्हाला प्रोडक्शन करावं लागेल.
हातभार लागेल तुमच्या उद्योगाला अजून.
हा पैसे तुमच्या तेवढं घरात येते, सेव्हिंग होईल.
हा.
हातही नको आणि भारही नको, तुम्ही कंपनी बसून चांगले दोन अडीच किलोमीटर लांब राहत जा, जवळ सुद्धा येत ना, वास सुद्धा नाही आला पाहिजे ना तुम्हाला.
अहो आमचे आम्ही म्हणजे तुमचं भलं करायचा प्रयत्न करतो.
काय नको भलं करू भाऊ, चांगलं चाललंय,
अहो पण वासावरून मी म्हणतो तुमचा वास सगळ्या पाट्यावर मी इकडे इकडून तिकडून इकडून नुसता वासच वास आहे पारसानाचा.
मग दरवळतोय दरवळतोय.
देवाच्या कृपेने भाऊ चांगलं चाललंय, तुम्ही लांबच राहा. आलं का लक्षात? हा, तुम्ही
आपण देवाच्या कृपेने आमचं बी काहीतरी चांगलं होईल ना.
हा हा.
तुम्ही फारसान खाताय ना तेच मेहरबानी आमच्यासाठी. काही डीलरशिप बिलरशिप घेऊ नका, आमचे पहिले डीलर चांगले येत.
आपण
आम्ही अहो पण तुम्ही
आम्ही वाईट आहेत.
तुम्हाला वाईट कोण म्हणते बाबा तुम्ही?
मग पहिले
तू वाईट आहे
अरे वा, क्या बात है.
नाही आपण सरपंच
हा चला येऊ का मग?
मी काय तेवढा आपला विषय ऐका ना.
जमलं तर संस्थेत जा दोघ जण.
अहो पण तेवढं हे ना, हे सरपंच साऱ्या गावाची मदत करते, तालुक्याची जिल्ह्यापर्यंत जाते नाही मदत करायला, काय जिल्ह्यापर्यंत. पण भाऊ आपल्या सारख्याला मदत करणार हे. हा गावामध्ये एवढ्या पातील्या पातील्या भर बिर्याणी वाटल्या, लोकांना अन्नदान केलं, लोकांना पोट भरलं, लोकांना खाऊ घातलं.
म्हणणार राव.
पण आज भाई आपल्याला पोट भरायचा विषय तर आज आपल्याला मदत करणार आहे. हा आपल्याला ना भाई यांना काय बी होऊन दे प्रेम आहे, ह्यांना ना अद्दल घडवायची या सरपंचांना आपल्याला.
हा तेच करावं लागणार.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, या नटीन मारली मिठी मा.
घंटे घंटे घंटे
काय
इकडे इकडे
नटीनं मारली मिठीनं मला.
त्याला काय बोलते इकडे आधीच माहिती कसं कुठं खोरे.
अरे बा माग तुला माहिती नाही, एकदा त्याने ते झपाटल्याला बिपटला ताते विंचू केला होता.
हा.
तसं त्याला हे जरा हॉलिवूडची फिल्म दाखवू आपण.
हॉलिवूडची.
हा हॉलिवूडची फिल्म दाखवू त्याला, ते झॉम्बीवाली लोकांना चावला ना इन्फेक्शन होतं. आता ह्यो कोणा जवळ असतो ह्यो, चावणार कोणाला मग?
हा. सरपंच जवळ. सरपंचाला.
<laughs> ह्योच तर आपली गेम आहे भाई, झॉम्बी. आला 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 आला, येतो येतो. काय नाही काय होतं काय दादा?
सिरियस सिरियस.
काय नाही, कमून रे आवाज दिला?
काय नाही म्हटलं, तो चालला म्हटलं मग आवाज द्यावा.
हा.
बाकी
बाकी शून्य.
बाकी शून्य मग.
मग काही काम वगैरे नाही का आज?
आज आहे ना थोडंफार.
काय काम आहे आज?
जनावरांना पाणी पाजायचे.
अरे काय जनावरांना पाणी पाहिजे तर रिलॅक्स राहत जा कधीतरी.
नाही नाही भाऊ, तुझ्यासारखं आहे का रिकाम टाकडा भाई?
हा?
कसं आहे, काम विमा करायचे आपले व्यवस्थित, खाते पिते व्यवस्थित आपलं चाललंय.
हे काम आयुष्याला पुजलेले धेडे कधीतरी ना स्वतःसाठी एन्जॉय वगैरे काय असतं का नाही? हा
सगळं मान्य आहे तुला, काम काम शेवटी अमरधाम, पण
मग एंटरटेन पाहिजे रे काहीतरी एंटरटेन. मग बरोबर नाही?
एंटरटेनमेंट पाहिजे ना भाई. तो नवीन पिक्चर हा
हे बघितला का? लय मोठा कामाचा पूत आणि नदीवर बसलाय कपडे धुत.
हा
ए
आयला जाऊन दे घंटे, ह्याचं काय नाही विषय, पण तुझ्यासाठी घंटे आपल्याकडे विषय आज हे काय म्हणलं एंटरटेनमेंट ना,
काय काय?
हा एंटरटेन.
याला दान दे चल आज, याला आपण चॅलेंज दिला, चल केलं आम्ही एंटरटेनमेंट. आज आमचं काम आहे बाबा घंटे,
हा
हा हा सोडलं, चल.
आज आपलं सोडले काम, चल आपल्याला नाही काय करायचे काम बिम, आम्ही निवांत.
मग
आज आपल्याला तुला पहिल्या मोबाईल वरती तुला तो हॉलिवूडचा झॉम्बीवाला पिक्चर दाखवतो.
हा होय,
हो
दाखव दाखव.
दाखव मग.
होय, तो असला भारी पिक्चर आहे ना भाई झॉम्बीचा.
हम्म
माणूस असं येते जाते चावते, तो पिक्चर इतका गाजला ना भाऊ इंटरनॅशनल लेवलला, लय व्हायरल विषय आहे ते.
लय लय जबरदस्त.
चांगल्या चांगल्या लोकांनी म्हणजे ते बघायला ते इंटरनेटला चांगले चांगले मोठमोठे सबस्क्राईब काय ते सबस्क्रिप्शन केलेले. हा कसं आहे
भारी तिकच चालतोय.
मग ते चालणं म्हणजे ते पिक्चर आहे सगळा.
बघ ना. मग
ते डिरेक्टर लोकांनी कलाकारांनी लय मेहनत घेतली भाई.
लय नाद नाही करा त्यांचा.
मग अरे त्यांना ऑस्कर विस्कर मिळाले त्या लोकांना.
अरे बास का जबरदस्त काम केलं सगळ्यांनी.
हा अशा
गपना बघतोय मी ते.
डिस्टर्ब न कर रे त्याला.
Sorry sorry sorry.
मग
ए, ए, ए! अरे गंड्या! ए!
कोणाचा? हा आलो आलो, एक दहा मिनिटात पोहोचन मी. हा तुमच्याच कामासाठी आलेलो आहे. नक्की नक्की आज पक्क तुमचं काम करून टाकतो. हा नक्की. ए, ए, गंठ्या! अरे ए गंठ्या, ए, थांब तू काय?
ए गंठ्या, ए, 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 अरे काय करतोय गंठ्या? गंठ्या सोडा, गंठ्या, ए, गंठ्या, ए, अरे हे काय अ, सरपंच हे बघा बरं हे काय ए,
काय सोड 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 खाली सोड.
अयो
काय रे वायतावाडी एक झालं काही एक.
कानाला चावत आहे राव ते.
ए काय झालं, कहून कानाला चावतो?
कमल्याने प्रेमाने मला पिक्चर दाखवलाय झोंबी.
कोणता तो हॉलिवूडचा झोंबी?
हा, मग मी तसंच करतोय.
मग झोंबीवाणी म्हणून तू माणसाला चावतोय.
हा हा,
आपण एखाद्याचा जीव जाईन ना राव, घाबरलो किती मी सरपंच. एखादं पेशंट बीपीच याचं आहे होऊन हम्म, खलास होईन ना.
अरे पण तसं कबू करतोय तो? काय सांगितलं त्याने तुला तसं?
ते मला म्हणले हे पिक्चर बघ आणि असंच कर, आम्हाला सरपंचाची जिरवायची.
हा
सरपंचाची जिरवायची.
हा,
पाहिलं का आता हे?
अरे जिरा जिरी ते ना तुम्ही लय घोटाळा करून ठेवता ना भाऊ.
अरे पण एखाद्या जिरवण्याच्या नादामध्ये तुम्ही असं हे करताना एखाद्याला हे म्हणले चेअरमन आठ घे ना एखाद्याला.
हम्म, नाही टाकीन ना एखाद्याला.
एक काम करा आता, यांनी जिरवा जिरवायला सुरुवात त्यांनी केली ना, शेवट आपण करू.
हम्म.
मी सांगतो तसं ऐका फक्त आता.
अरे क्वालिटी विषय अरे आता मी तर म्हणतो आता बरं त्या घंट्याने नडायचं सरपंचाला असं पडला पडला असा केला असं येड्यावानी ना.
कार्यक्रम करून टाकला भाऊ चांगला.
अय लय लय बाहेर आहे भाई घंट्याने आता आहे ना.
मला मला ना भाई त्या सरपंचाला खरं पाहताना बघायला पाहिजे होतं माहितीये का?
अरे पण जाऊन ना आपलं बघण्यापेक्षा त्याची जिरवणं महत्वाचं आपल्याला ना. घंट्याने परस्पर आपलं काम केलं विषय काला असा चावला असा आणि तरी ना भाई प्रेम अरे अयो अरे प्रेम
तेवढं खरं. अरे
अरे बाबा प्रेम आज ना कानाची वाटच लागली. अरे
हा चल चल चल
चेअरमन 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 अरे बाबू हो चेअरमन चेअरमन अयो आमचा कान चेअरमन.
चेअरमन, अयो चेअरमन,
अहो चेअरमन तुमच्याशी बोलतोय राव. आमचा कान
चेअरमन, अयो दम लागला
प्रेम आहे.
अय गंठ्या, अयो
बाबा तू कोणा कोणाला चावला गावात?
अख्ख्या गावात सगळ्यांना, फक्त तुम्हाला दोघांनाच नाही चावलं.
अख्ख्या गावात सगळ्यांना.
गावाला
हा.
काय?
ए, अरे काय येडा बिडा करतोय? अयो, ए, ए, सोड, ए, सोडला. तिकडे, तिकडे.
सरपंच, हो सरपंच,
चल चल लवकर चल. सरपंच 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 आम्हाला वाचवा ना.
वाचवा सरपंच.
कुठे?